हिजाब घालून एक तरुण मुलगी भगवा ध्वज हातात घेऊन जय श्रीराम म्हणत हायवेवरून जाताना दिसली. मुंबईवरून ती अयोध्याला चालत पोहोचली. रामजी सबके भगवान है असं म्हणणारी शबनम शेख जेव्हा चालत अयोध्याला पोहोचली ना, त्यावेळेस हजारो लोकांना तिचं स्वागत केलं. मुलं जे काम करू शकतात ते मुली का करू शकत नाहीत असं म्हणत ती अयोध्याला चालत पोहोचली. मग एका मुलींमध्ये इतका विश्वास आहे तर मग तितकाच विश्वास तुमच्यामध्ये का नाही? मग चला सोडवूया सराव प्रश्नपत्रिका 11. इंग्रजी विषयाचे 25 प्रश्न आपण पाहणार आहोत. Instructions for question number 1 to question number 3. Read the passage carefully and answer the following questions असं सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत तुम्ही नक्कीच 10 प्रश्नपत्रिका सोडवल्या असतील आणि जर सोडवल्या नसतील तर अगोदर 10 प्रश्नपत्रिका सोडवा, तरच तुम्हाला ही 11वी प्रश्नपत्रिका आणि त्यातील असणारे प्रश्न समजतील. Milk is a liquid. दूध हे पातळ पदार्थ आहे. It is white in colour. ते पांढऱ्या रंगाचं आहे. We get milk from cows and buffaloes. आपल्याला दूध गाई आणि म्हशीपासून मिळतं. Milk is a healthy drink. दूध हे पौष्टिक आहार आहे. It is a complete food that makes us strong. हे पूर्णतः आहार आहे जे आपल्याला स्ट्रॉंग बनवतं. We can make curds from milk. आपण दुधापासून दही बनवतो. Many of the sweets are made from milk. बहुतेक करून दुधापासूनच गोड पदार्थ बनवले जातात जास्तीत जास्त. We also get butter. आपल्याला लोणी पण मिळते. आणखीन काय? Cheese and cream of milk. दुधाची साय पण आपल्याला मिळते, चीज पण मिळते. We must drink milk every day. आपण दररोज दूध घेतलं पाहिजे. आता प्रश्न बघा. We must drink milk every day because, आपण दररोज दूध घेतलं पाहिजे कारण it is a good drink, हे बरोबर आहे. It is liquid, नाही, हे नाही. It is white in colour, नाही. It is a healthy drink, हे वाक्य महत्त्वाचे. गुड ड्रिंक तर आहेच, पण हेल्दी ड्रिंक आहे जे आपल्याला उतार्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून हे बघा इथं हेल्दी ड्रिंक, म्हणून पहिल्याचं उत्तर पर्याय नंबर 3, नाहीतर घाईघाईमध्ये तुम्ही पर्याय नंबर 1 करताल.
समजलं? किती सोपे आहेत. इथं प्रश्न आणि याच प्रश्नात उत्तर दिलेलं आहे आणि तेच पाहून आपल्याला लिहायचं आहे, म्हणून सोपा भाग चुकू नका. Choose from the passage the opposite word for the word weak. Weak या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे पॅसेजमध्ये आलेला? वीक म्हणजे अशक्त आणि हेल्दी, हेल्दी नाही आहेत, कंप्लीट नाही, व्हाईट नाही, तर स्ट्रॉंग. स्ट्रॉंग म्हणजे काय? मजबूत. वीक म्हणजे अशक्त आणि स्ट्रॉंग म्हणजे मजबूत, जे उतार्यात आलेलं आहे आणि उतार्यातूनच निवडायचं आहे आपल्याला. पुढचं तिसरा प्रश्न, How many food items are mentioned in the passage? या उतार्यामध्ये किती फूड आयटमचा उल्लेख केलेला आहे? मग आता किती फूड आयटमचा उल्लेख केलेला आहे पहा. नंबर 1 इथं काय दिलेलं आहे बघा, कोणते कोणते आहेत बघा. बटर, चीज आणि क्रीम हे झाले 3, स्वीट्स हे झाले 4, कर्ड्स 5. आणखीन काही? पर्याय नंबर 2 येईल का 5? अरे सगळ्यात महत्त्वाचं मिल्क हे सहावं राहिलं ना, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न काय आहे? पुढचा प्रश्न पहा, Choose the correct describing word for the queue. Q साठी आपल्याला वर्णन करणारा शब्द कोणता आहे? तर हॅप्पी क्यू आहे का, हेवी क्यू आहे का जड, टॉल आहे का उंच आहे का, लॉंग क्यू. म्हणून चौथ्याच उत्तर पर्याय number 2. Choose a correct article in the sentence. उपपद योग्य ठेवायचे. Mister Sahebrao is dash dash oldest man in the village. मग काय? ओल्ड, ओल्डेर आणि ओल्डेस्ट. आता तिसरं रूप, विशेषणाचं तिसरं रूप आलं असेल तर त्याच्या अगोदर द हाच प्रत्यय लागतो, ए येत नाही की ॲन येत नाही. नाहीतर आपल्याला ओ हे स्वरासारखा उच्चार आहे म्हणून तुम्ही ॲन ओल्डेस्ट मॅन लिहिताल, चुकलं. तर विशेषणाचं तिसरं रूप असेल तर त्याच्या अगोदर दच, म्हणून पाचव्याचं उत्तर पर्याय नंबर 4. पहा सहावा प्रश्न, Choose a correct picture for the word rose. Rose या शब्दासाठी आपल्याला चित्र निवडायचं आहे. मग किती सोपं आहे, आंधळ्याला सुद्धा समजेल. हे कमळाचं फूल आहे, झेंडूचं फूल आहे, लिलीचं फूल आहे, हे गुलाबाचं आहे, म्हणून सहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 1. असे सोपे सोपे प्रश्न आहेत, त्याच्यामुळं अवघड भाग तर अवघडच आहे, पण सोपा भाग अवघड जाऊ देऊ नका.
सातवा प्रश्न, Look at the picture and fill in the blank with the correct preposition. Preposition लिहायचे चित्र बघून. एक महिला आहे, तिच्यासमोर फळांची टोपली आहे. The basket of tomatoes is dash dash the green grocer. आता टोमॅटो आहेत, मग the basket of tomatoes dash dash behind the green grocer. ही फळ विक्रेती जी आहे तिच्या पाठीमागं आहे का नाही? विथ the green grocer सोबत का अंडरच्या खाली? नाही. तर काय येईल? The basket of tomatoes, टमाट्याची बास्केट कुठे आहे? Is in front of, म्हणजे तिच्या समोर, in front of the green grocer. म्हणून सातव्याचं उत्तर पर्याय नंबर 2. आठवा प्रश्न, Choose the correct from the verb for the following sentence. खालील वाक्यासाठी योग्य क्रियापद शोधायचे. मग कोणता आहे? सहाय्यकारी क्रियापदाचे पर्याय आहेत. वन ऑफ my brothers, माझ्या भावापैकी एक भाऊ, dash dash the captain in the army. मग काय येईल आठव्याचं? One of my brothers were, were नाही, वन म्हणले एक वचन. वन ऑफ my brothers, माझ्या भावांपैकी एक भाऊ, म्हणजे एक वचनच आहे, म्हणून वेअर आर येणार नाहीत. Has, one of my brothers has नाही. हॅज म्हणजे काय? जवळ असणे. पण तिन्ही पर्याय जर चुकले तर उरलं काय? इज. म्हणून काय येईल ह्याचं? One of my brothers is the captain in the army. म्हणून आठव्याचं उत्तर पर्याय नंबर 4. बरेच जण इथं 2 लिहितील किंवा 1 लिहितील, चुकते बरं का हे. अनेक वचन, जर नाम अनेक वचन असेल तर सहाय्यकारी क्रियापद अनेक वचनी हे तुम्ही घेऊ शकतात, पण इथं एक वचन आहे, वन ऑफ my brothers, हे लक्षात घ्या. चला नववा प्रश्न. हा सगळा खटाटोप ह्याच्यासाठी की तुम्ही परीक्षेत छान मार्क घ्यावे. Find the sentence that has the correct punctuation mark. असं वाक्य शोधा की ज्याला योग्य विरामचिन्ह आहेत. I can see anything. आता ते वाक्य कुठे आहेत? ह्या चार पर्याय आहेत. I can see anything. आता इथं एनिथिंगच्या पुढं काय पाहिजे? पूर्णविराम नाही आहे, म्हणजे हे पूर्ण पंक्च्युएशन मार्क्स नाही आहेत इथं सगळे. I can't see anything, इथंही पूर्णविराम नाही आहे का इथं पूर्णविराम? I can't, इथं ॲपॉस्ट्रॉफी नाही. I can't see anything आणि आता प्रश्नार्थक चिन्ह दिले, हे चुकलं. म्हणजे आता बघा सगळं चूक वाटायले. मग आता काय करा बरे? मग आता इथं तर कांटला ॲपॉस्ट्रॉफी नाही तर ढळढळीत चूक आहे. हे साधं वाक्य प्रश्नार्थक चिन्ह दिले हे चूक आहे, म्हणजे हे चूक हे चूक. मग आता बघा, I can see anything, I can see anything, मी सगळं काही पाहू शकतो. I can see anything. आता I can सीच्या पुढं कॉमा चुकलं.
मग आता उत्तर कसं असलं पाहिजे? तर पर्याय नंबर 3 हे करेक्ट आहे. I can't see anything. जरी पूर्णविराम नसला तरी हे ॲपॉस्ट्रॉफीमुळं अर्थपूर्ण वाक्य व्हायलंय. I can't see anything, मला काहीही दिसत नाही. म्हणून नवव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 10वा प्रश्न, Which punctuation mark can be used in the following sentence? Punctuation mark कोणतं द्यायचं आहे? परत एकदा तेच प्रश्न आला बरं का विरामचिन्हाचा. How beautiful is the rain. आता हाऊ म्हणजेच काय? उद्गारार्थी शब्द आहे, म्हणून त्याचं उद्गारार्थी चिन्ह इथं द्यायचं म्हणजे एक्सक्लामेशन मार्क. म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढं पहा 11वा प्रश्न काय दिला आहे? 11वा प्रश्न, तर which punctuation marks are missing in the following sentence? बघा, पंक्च्युएशन मार्कवर फार प्रश्न आलेले आहेत बरं का मुलांनो. He said to Madhav, "Are you coming with me?" तो माधवला म्हणाला, तू माझ्यासोबत येशील का? तू माझ्यासोबत येणार आहेस का? आता he said to Madhav, मग कॉमा इंटू इन्व्हर्टेड कॉमा पाहिजे होता. इथं कॉमा आहे कारण हे बोललेलं वाक्य आहे ना, इन्व्हर्टेड कॉमामध्ये पाहिजे. फुल स्टॉप नाही की एक्सक्लामेशन मार्क नाही की ॲपॉस्ट्रॉफी नाही, इन्व्हर्टेड कॉमा राहिले, डबल इन्व्हर्टेड कॉमा. म्हणून 11व्याचं उत्तर पर्याय number 1. Select the first letter of each of the words given in the boxes and form a new word. आता नवीन शब्द तयार करायचा आहे तुम्हाला. कशापासून? तर select the first letter of each of the words. इथं दिलेले जे शब्द आहेत त्याच्यातल्या प्रत्येक पहिल्या शब्दापासून एक नवीन शब्द तयार करायचा आहे. Select the group to which is belongs to. मग आता जो शब्द तयार झाला तो तयार झालेला शब्द ह्याच्यापैकी कशात बसतो हे तुम्हाला शोधायचं आहे. काहीच घाबरायचं नाही मुलांनो, फार सोपं आहे. आता ह्याच्यातलं पहिलं घ्या यम, ह्याच्यातलं पहिलं A N G O, MANGO म्हणजे मँगो. मग मँगो काय फ्लॉवर आहे का नाही? मँगो व्हेजिटेबल आहे का नाही? मँगो नट आहे का नाही? तर मँगो फ्रूट आहे. म्हणून 12व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न काय दिलाय? 13वा प्रश्न, If today is Friday, जर आज शुक्रवार असेल, what day was there on the day before yesterday? म्हणजे डे बिफोर येस्टरडे म्हणजेच काय रे?
काल म्हणजे येस्टरडे आणि त्याच्या अगोदरचा दिवस म्हणजे the day before yesterday. मग फ्रायडेच्या अगोदर काय येईल? थर्सडे. थर्सडेच्या अगोदर वेन्सडे. म्हणून नक्कीच 13व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. प्रश्नाचा अर्थ समजला की उत्तर येतच आहे, म्हणून प्रश्नाला महत्त्व द्या बाळांनो. पुढचा, Mumbai is to the dash dash direction in the map of India. Mumbai नकाशामध्ये कुठं आहे? समुद्र किनारा म्हणजे नकाशामध्ये आपण बघू लागलो तर आपल्या डाव्या बाजूला, म्हणजे उजव्या बाजूला पूर्व आणि पश्चिम डाव्या बाजूला, म्हणजे पश्चिम म्हणजेच काय रे? वेस्ट. म्हणजे 14व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. हे लक्षात ठेवा दिशा. 15व्याचं उत्तर काय आहे? What will be the time in the following clock after 30 minutes? 30 मिनिटानंतर या घड्याळात किती वाजतील? आता सध्या तर 2:30 वाजले, 30 मिनिटानंतर 3 वाजतील, म्हणजे किती येईल? पर्याय नंबर 2, 3 o'clock. किती सोपं आहे हे सुद्धा. पुढचा प्रश्न 16वा, काय दिले 16व्या प्रश्नात? Choose the correct word of comparison. आता तुलनेचा शब्द निवडायचा आहे फॉर the given picture, दिलेल्या चित्रासाठी. मग as dash dash as a dash dash. मग काय रे, हे तर दगड दिसायलंय, मग काय येईल ह्याचं? As firm, as a rock. Rock म्हणजे दगड, करेक्ट आहे. मग टॉल हिल नाही, डल सॉईल नाही, रॉक आहे, म्हणून पर्याय 1 तर येईल, नाही तर 3 तरी. ॲज लूज नाही, लूज तर नसतंच आहे दगड, म्हणून 16व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. आपल्याला जे उत्तर येणार आहे ते पर्याय तर बघायचाच, पण बाकीचेही न येणारे पर्याय 100% बघायचेच. बघा 17वा प्रश्न, Which of the following is the wrong pair of rhyming words? यमक जुळणारी चुकीची जोडी कोणती आहे हे शोधायचं आहे. Could would, could would, बरोबर आहे की रे? पियर वियर, पियर वियर ही जोडी बरोबर आहे. सेड पेड ही जोडी बरोबर आहे. हॅज हॅड चुकलं, हे यमक जुळलं नाही बघा इथं, म्हणून 17व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 18वा प्रश्न, Which of the following games does not require any equipment to play with? Which of the following games म्हणजेच काय रे, खालीलपैकी कोणता खेळ आहे डज not require, ज्याला आवश्यक नाही आहे. काय आवश्यक नाही आहे? Any equipments to play with, खेळण्यासाठी काहीही आवश्यकता नाही साधन, ते कोणता खेळ आहे? फुटबॉलला तर फुटबॉल लागतंय.
त्याच्यानंतर हॉकीला स्टिक आणि हॉकीचा बॉल लागते. चेसला चेस बोर्ड आणि सोंगट्या लागतात. खो खो खेळायला काही साधन लागत नाहीत. म्हणून 18व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 19. Look at the picture and choose the correct word of comparison. मग कंपॅरिझन करणारा शब्द, मिरचीचं चित्र दिलंय. मग मिरची कोल्ड असती का? नाही. स्वीट असती का? नाही. बिटर असती का? नाही. मग कोल्ड नाही, बिटर नाही, स्वीट नाही, तर मिरची कशी असती? तिखट. म्हणजे काय? Hot. As hot as a chilli, as hot as a chilli. म्हणून 19चं उत्तर पर्याय नंबर 3. प्रत्येक प्रश्न हा परीक्षेत आला आहे असं समजा बरं का बाळांनो, तरच तुम्हाला भाग समजेल. हे प्रश्न आता परीक्षेत आलाय असं समजून अभ्यास करा, म्हणजे तुम्ही चुकणार नाहीत. What will you say when your friend helps you? तुमच्या मित्रानं तुम्हाला मदत केली तर तुम्ही त्याला काय म्हणताल? Number 1, you are welcome. तुमच्या मित्रानं तुम्हाला मदत केली, मग you R welcome म्हणायचं का? नाही. ऑल राईट, हां ठीक आहे ठीक आहे म्हणायचं नाही. डोंट वरी, काही काळजी नको करू म्हणायचं का? चुकलं. तर काय म्हणावं लागेल? तुम्हाला कोणी मदत केली तर thank you म्हणावं लागतंय. म्हणून 20व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न काय आहे? 21वा प्रश्न. व्हॉट काय, which of the given sentence is correct for seeking permission? Which of the given sentence म्हणजे खालीलपैकी कोणतं वाक्य आहे it's correct for seeking permission? Permission घेण्यासाठी कोणतं योग्य वाक्य आहे? मग काय आहे? Number 1, I want to go to the toilet. मला जायचं आहे टॉयलेटला. नाही. टॉयलेट प्लीज नाही. I am going to the toilet, मी टॉयलेटला चाललो. नाही. May I go to the toilet please हे परमिशन आहे. मे हे परमिशनचा शब्द आहे. म्हणून 21चं उत्तर पर्याय नंबर 4. 22वा प्रश्न काय दिलंय? Identify the picture related to the word short. Short म्हणजे काय? आखूड, कमी उंचीचा. मग या चित्रातून तुम्हाला कमी उंचीचा कोणता व्यक्ती दिसतोय? निश्चितच ह्या चौकोनाच्या पर्यंत गेलाय म्हणजे हे उंच आहेत, हे पण उंच आहे, हे उंच आहे, हे कमी उंची दिसायली ही. म्हणून 22व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 23वा प्रश्न काय दिलाय? Choose the correct letters to get the name of bird. आता ह्या चौकोनामध्ये इथं काहीतरी ठेवायचा आहे शब्द. मग कोणता शब्द ठेवायचा? व्हीट, व्हीट कॉक नाही. ग्रॅम, ग्रॅम कॉक नाही. बीन कॉक नाही. आणि हे पीकॉक आलं की रे, पीकॉक म्हणजे मोर. म्हणून 23व्याचं उत्तर पर्याय नंबर 2.
24वा प्रश्न, Choose the picture that describes the word hard. आता या चित्रातून हार्ड शब्द किंवा हार्ड आहे असं चित्र कोणतं आहे? हे तर सनफ्लॉवर आहे, हे तर आईस्क्रीम आहे, हे तर फायर आहे, हे रॉक म्हणजे दगड हार्ड असतो. म्हणून 24व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. पुढं 25वा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, Which of the following is not action word? कृतीचा शब्द नसलेला शब्द कोणता? म्हणजेच क्रियापद नाही असा शब्द. सी म्हणजे पाहण्याची क्रिया आहे, फाइंड म्हणजे शोधण्याची क्रिया आहे, डू म्हणजे करण्याची क्रिया आहे, पण बकेट ही क्रियावाचक शब्द नाही तर वस्तूचं नाव आहे. म्हणून 25व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. विद्यार्थी मित्रांनो, हे 25 प्रश्न तुम्ही सोडवले याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल अशी आशा आहे. छान अभ्यास केला त्याबद्दल thank you.